श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार हे नऊ संकेत सांगतात तुम्ही साधारण मनुष्य नाही. मनुष्याच्या काही विशिष्ट लक्षणांवरून त्यांच्या भविष्यातील स्थितीचा अंदाज लावता येतो. हे पुराण विशेषतः मृत्यूनंतरची गती, पुण्य आणि पापाचे फळ तसेच उत्तम वाईट लक्षणांवर प्रकाश टाकते. हे नऊ संकेत सांगतात तुम्ही साधारण मनुष्य नाही. नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला हे नऊ संकेत मिळाले तर समजून घ्या की तो मनुष्य सामान्य नाही, तर ती आहे एखाद्या विशिष्ट देवाच्या कृपेने जन्माला आलेली खास व्यक्ती. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या विश्वाच्या प्रत्येक कणात देव वास करतो. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे, देव सर्वत्र अस्तित्वात आहे, आपल्यामध्येही. परंतु जरी देव थेट दिसत नसला तरी आपल्याला त्याचे अस्तित्व स्वरूप बऱ्याच वेळा जाणवते. परंतु प्रत्येकालाच हा दिव्य आभास जाणवत नाही. ही अनुभूती केवळ अशा लोकांनाच उद्भवते ज्यांच्याकडे विशेष दैवी शक्ती असते. मित्रांनो, भगवान कृष्ण यांनी आपल्या शिकवणीमध्ये असे नऊ संकेत सांगितले आहे ज्यात असे दिसून येते की कोणतीही व्यक्ती एक सामान्य माणूस नसते, परंतु देवाच्या कृपेने एक विशिष्ट आत्मा आहे. जर हे नऊ संकेत मनुष्यात दिसले तर समजा की ती व्यक्ती सामान्य मनुष्य नाही. श्रीकृष्णाने अशा व्यक्तींना सर्वोत्कृष्ट म्हटले आहे, कारण हे संकेत सामान्य मानवामध्ये दिसत नाही. बऱ्याचदा हे गुण जन्मापासूनच अशा लोकांमध्ये दिसू लागतात आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांच्या अद्वितीय शक्तीमुळे जगात प्रसिद्धी मिळते. श्रीकृष्णाच्या मते प्रत्येक व्यक्ती एक उद्देशाने जन्माला येतो. मानवी योनी मिळणे ही सामान्य गोष्ट नाही. चौऱ्याऐंशी लाख योनीतून सर्वोत्कृष्ट योनी मनुष्य योनी म्हटले जाते. मनुष्य जीवन एक मौल्यवान भेट आहे, ज्यात मनुष्य त्याग सर्व गोष्टी करू शकतो जे इतर कोणीही प्राणी करू शकत नाही. म्हणून प्रत्येक मनुष्याने देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्याने याला मानवी जीवन दिले. या जीवनाचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि जगाच्या कल्याणाचा भावना कार्य केले पाहिजे.
परंतु प्रत्येकजण ही संधी योग्यरित्या वापरत नाही. माणसाचा जन्म घेतल्यानंतरही काही लोक प्राण्यांप्रमाणे वागतात. परंतु असे काही भाग्यवान लोक आहे ज्यांच्यावर देवाची विशेष कृपा असते. त्यांच्याबरोबर नेहमीच दैवी शक्ती असतात, जे त्यांना नेहमीच योग्य मार्ग दर्शवतात. ते प्रत्येक संकटात त्यांचे समर्थन करते. या शक्ती केवळ निवडतात जे योग्य मार्गाचे अनुसरण करतात आणि इतरांना धर्म आणि सत्याच्या मार्गाने अनुसरण करण्यास प्रवृत्त करतात. पण प्रश्न हा आहे की आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे ही आपल्याला कसे कळेल? कधी असे घडले आहे का की तुम्ही मृत्यूला स्पर्श करून आला आहात का? आपण एका भयंकर अपघातातून वाचला आहात का? किंवा प्रत्येक अडचणीत एखादी अदृश्य शक्ती आपले संरक्षण करीत आहे? जर हे आपल्या बाबतीत घडले असेल तर हे चमत्कारापेक्षा कमी नाही. तुम्ही हे माना अथवा न माना, ही दैवी शक्ती नेहमीच आपल्याबरोबर असते. आज आपण असे नऊ संकेत जाणून घेऊ जे हे सिद्ध करतात की आपण सामान्य मनुष्य नाही. आपल्यात असे काहीतरी आहे जे आपल्याला वेगळे बनवते. तर या नऊ दैवी संकेतांबद्दल जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण तो आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देईल. पण त्याआधी तुम्हावरही भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. पहिला संकेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी काहीही काम करत असताना सुख आणि दुःखाचा विचार करीत नाही. थंडी असो वा उन्हाळा असो, तो आपले काम कधीही अर्धवट सोडत नाही किंवा संकटे उद्भवली तरी तो त्याच्या मार्गापासून विचलित होत नाही. प्रत्येक परिस्थितीत तो आपल्या कामात गुंतलेला असतो. लोक त्यांना चांगले म्हणू किंवा वाईट म्हणून तो आपले कार्य पूर्ण भक्तीने करतो. त्याला स्वतःवर आणि देवावर विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होईल. दुसरा संकेत तो म्हणजे इतरांची कधीही निंदा करत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी आयुष्यात इतरांशी कधीही वाईट वागत नाही, जो नेहमीच इतरांबद्दल चांगले बोलतो, तोच व्यक्ती सर्वोत्कृष्ट आहे. आजकाल लोक छोट्या छोट्या गोष्टींवर इतरांची निंदा करतात. सर्व वेळी इतरांचा अपमान करणे, इतरांची फसवणूक करणे, इतरांचे नुकसान करणे इत्यादी एक प्रकारचे निंदनीय कार्य करतात. या कारणास्तव ते लोक आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत. तिसरा संकेत असा आहे की जो व्यक्ती आपल्या दैनंदिन कामातून उरलेला वेळ देवाची भक्ती उपासनेमध्ये खर्च करून आणि ईश्वराचे नामस्मरण करून ईश्वरास सत्य मानून त्याची अनुभूती करण्यास समर्थ असतो. वास्तविक त्या व्यक्तीच्या सभोवताल दैवी शक्ती पवित्र घेरा असते, ज्यामुळे त्याला देवाची अनुभूती होते. या लोकांचा देवावर पूर्ण विश्वास असतो. ते दुःख असो वा सुख, ते प्रत्येक परिस्थितीत देवाचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान कधीही करत नाही. चौथा संकेत, जी व्यक्ती समाजाप्रती आपले दायित्व समजून चांगले आणि पुण्याचे कार्य करतात. समाजाबद्दलची आपली जबाबदारी विचारात घेता अडचणीत अडकलेल्या लोकांना आणि गरिबांना, असहाय्य व्यक्तींना मदत करणे, आपत्ती आणि विपदा येते तेव्हा पशुपक्ष्यांची मदत करतात. जेव्हा एखाद्या वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तीचा अपमान करत नाही, कधी तो एखाद्याचा तिरस्कार करत नाही, तो मानवामध्ये सर्वोत्कृष्ट असतो. प्रत्येक व्यक्तीत असे गुण नसतात. ज्या लोकांवर दैवी कृपा असते त्यांच्यातच असे गुण असतात. जो स्वतः सद्गुणांचे कार्य करतो आणि इतरांना अशा गोष्टी करण्यास प्रेरित करतो. पाचवा संकेत, श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती ज्याने कधीही इतरांवर अन्याय केला नाही, ज्याने कधीही इतरांची संपत्ती हिसकावली नाही, इतरांच्या मजबुरीचा कधीही फायदा घेतला नाही, तोच व्यक्ती श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती इतरांच्या उदरनिर्वाहाला कधीही दुखावत नाही आणि इतरांचा द्वेष कधीही करत नाही, त्याला जगात प्रसिद्धी मिळते. सहावा संकेत आहे पूर्वाभास होणे. जगातील केवळ काही लोकांमध्ये ही एक अनोखी शक्ती असते, जेणेकरून त्यांना भविष्यात आधीच काही विशेष घटनांचा आभास होतो. जर भविष्यात काहीतरी वाईट होणार असेल तर त्यांना त्याबद्दल आधीच जाणीव होते. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते. त्यांना आजूबाजूच्या वातावरणात बदल जाणवतात. निसर्गात त्यांना अशी काही दृश्य दिसतात जी अशुभ संकेत आहे, ज्यामुळे त्यांना हे कळू शकते की काहीतरी वाईट घडणार आहे आणि ती सावधगिरी बाळगतात. सातवा संकेत असा आहे की काही लोक नेहमीच त्यांच्या भोवती विशिष्ट प्रकारचे सुगंध अनुभवतात. सुगंधित फुले, धूप, अगरबत्ती, धूप किंवा कापूर यासारख्या पवित्र सुगंधी लहरी हवेत दरवळताना जाणवते, तर मग त्यांच्या सभोवतालची देवाच्या उपस्थितीचे संकेत आहे आणि त्या व्यक्तीवर देवी आणि देवतांचे आशीर्वाद आहेत. आठवा संकेत म्हणजे मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आपल्या शास्त्रवचनामध्ये खूप चांगली मानली जाते. हा दिवसाचा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. शास्त्रामध्ये याला ईश्वराची वेळ मानली जाते, कारण यावेळी वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा असते. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस शास्त्रामध्ये जागे होण्यासाठी सर्वोत्कृष्ट मानले जाते. जगातील बहुतेक लोक ब्रह्ममुहूर्तात संपल्यानंतरच उठतात, परंतु जर एखाद्या व्यक्तीची झोप ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडण्यास सुरुवात झाली तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो. दररोज ब्रह्ममुहूर्त जागे झालेले लोक आयुष्यात कधीही पराभूत होत नाही. यावेळी जागे झालेले लोक नेहमीच प्रसन्न असतात आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन लावतात. त्यांची बुद्धिमत्ता इतर लोकांपेक्षा तल्लख असते आणि ते खूप हुशार असतात. ब्रह्ममुहूर्तावर जागणारे लोक जलाशयाप्रमाणे शांत असतात. ते कधीही क्लेश, लढाई करत नाही किंवा हाणामारी, वादविवाद करत नाही. अशा व्यक्ती नक्कीच ईश्वराच्या इच्छेनुसार हे करते. हे करण्यासाठी केवळ दैवी शक्तीच त्यांना प्रवृत्त करते. नववा संकेत म्हणजे मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मंदिरात किंवा धार्मिक ठिकाणी भजन, कीर्तन किंवा कथा ऐकण्यासाठी जातो. काही तरी कितीही सुंदर स्तोत्रे किंवा कथा कितीही चांगली आहे हे महत्त्वाचे नाही, पण आपले लक्ष त्या दरम्यान मध्ये भटकते. कधी आपण आपल्या घराबद्दल विचार करण्यास सुरुवात करतो तर कधी आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांबद्दल. परंतु असे काही लोक आहेत जे हे कीर्तन किंवा कथा ऐकण्यात गुंतले असतात की त्यांना कशाचीही जाणीव नसते. त्यांना फक्त त्यांच्या भोवती पवित्रता जाणवते आणि अनेक शुभध्वनी ऐकू येतात, जसे की शंख, बासरी किंवा मंदिराच्या घंटीचा आवाज. नक्की अशा व्यक्ती देवाच्या कृपेने अधीन असतात आणि देव त्यांच्या अगदी जवळ असतो आणि म्हणूनच त्यांना या चमत्कारिक आवाजांची जाणीव होते. जो व्यक्ती ईश्वराच्या चरणी परमानंदाची अनुभूती करतो आणि देवाच्या भक्तीचा वास्तविक आनंद घेतो, अशी व्यक्ती कधीही नाखुश राहू शकत नाही किंवा कोणालाही दुखावू शकत नाही. अशा व्यक्तीचे मन आणि मस्तिष्क नेहमी शांत असते, जेणेकरून तो कधीही सत्याच्या आणि पुण्याच्या मार्गावरून विचलित होत नाही. त्याला देवाकडून मिळालेला एक विशेष आशीर्वाद असतो, ज्यामधून त्याला नेहमीच समाजात आदर आणि सन्मान मिळतो. जर आपण आपल्या पत्नीशी निष्ठावान असाल, कधी बायकोची फसवणूक केली नसेल, परस्त्रीशी कधी संबंध ठेवले नसेल, जर तुम्ही परस्त्रीला आई आणि बहीण मानत असाल तर तुम्ही धन्य आहात. जर आपण केवळ आपल्या पतीला किंवा स्त्रीला प्रेम करत असाल, आपण आपल्या स्वतःच्या पत्नीशी निष्ठावान आहात, आपल्या स्वतःच्या पत्नीचा विचार करत असाल, कधीही गैर पुरुषाबद्दल किंवा स्त्रीबद्दल कधीही विचार करत नाही, तर नक्कीच आपण एक महान सद्गुण स्त्री किंवा पुरुष आहात. देवी लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर राहील. जर मित्रांनो, हे नऊ संकेत आहे जे सिद्ध करतात की आपण मनुष्य नसून देवाच्या विशेष कृपेने जन्माला आलेले विशिष्ट आत्मा आहेत. आपण या संकेतामध्ये स्वतःला ओळखले की आपण सामान्य माणूस नाही, तर देवाच्या विशेष कृपेने जन्माला एक वेगळा आत्मा आहात. या संकेतामध्ये स्वतःला ओळखले असेल तर समजून घ्या की आपण जगात काही मोठे कार्य करणार आहात. आपली भक्ती ओळखा, धर्माच्या मार्गावर जा आणि इतरांना योग्य मार्ग दर्शवण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, देव नेहमीच तुमच्याबरोबर असेल. तो प्रत्येक मार्गावर आपले समर्थन करेल आणि प्रत्येक वाईट काळात आपले मार्गदर्शन करेल. फक्त त्याची उपस्थिती जाणवते आणि त्याचे दिलेले संकेत समजून घेणे आवश्यक आहे. तसेच ही पण काही विशिष्ट लक्षणे जी दाखवतात की एखादी व्यक्ती सामान्य नाही. ज्यांच्याकडे आध्यात्मिक ज्ञान असते असे लोक सहजच धर्म, वेद, तत्वज्ञान आणि आत्मज्ञानाबद्दल बोलतात.
त्यांचे विचार उच्च आणि सतत सकारात्मक असतात. जे पूर्वजन्मी पुण्यवान असतात. काही लोक जन्मतःच बुद्धिवान, परोपकारी आणि सात्विक असतात. त्यांना कोणतीही शिक्षण न घेता काही गोष्टी निसर्गपणे समजतात. ज्यांच्याकडे विशेष तेज असते. गरुड पुराणात सांगितले आहे की काही व्यक्तींच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर अनोखे तेज असते, जे त्यांच्या पवित्रतेचे आणि विशेषत्वाचे लक्षण असते. ज्यांना मृत्यूपूर्वी इशारे मिळतात. असे मानले जाते की जेव्हा कोणीतरी अत्यंत पुण्यवान किंवा महात्मा असतो, तेव्हा त्याला मृत्यूपूर्वी काही संकेत मिळतात, जसे की देवदूतांचे दर्शन, दिव्य आवाज किंवा अचानक आत्मज्ञान. ज्यांच्या चेहऱ्यावर देव, पितर आणि ऋषीचे आशीर्वाद असतात, अशी व्यक्ती कुठल्याही संकटातही आढळत अढळ राहते आणि सातत्याने चांगले कर्म करत राहते. जे कुठल्याही स्थितीत शांत राहतात. सामान्यतः लोक संकटात घाबरतात किंवा अडचणीत अस्वस्थ होतात, पण काही लोक अत्यंत कठीण प्रसंगातही शांत आणि संयमी राहतात. गरुड पुराण सांगते की असे लोक पूर्वजन्मी महान साधक किंवा योगी असतात. या सर्व गोष्टींवर हे स्पष्ट होते की काही व्यक्ती या समाजात सामान्य नसतात. त्यांच्या आयुष्यातला विशेष उद्देश असतो आणि ते आध्यात्मिक किंवा महान कार्य करण्यासाठी जन्म घेतात.